Ashadhi Ekadashi निमित्त दरवर्षी लाखो भाविक पंढरपूरमध्ये विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाला येतात. मात्र नगरच्या तीनशे सत्तर युवकांनी पंढरपूरमध्ये आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी दिनांक एक जुलै स्वच्छता अभियान राबवत पांडुरंगाची अनोखी सेवा केली आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून आणि समाजसेवक अमर कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली व युवा चेतना फाउंडेशनच्या सहकार्याने हे अभियान राबविण्यात आले. यावर्षी या अभियानाला तब्बल अकरा वर्ष पूर्ण होत आहेत. या अभियानामध्ये काही युवक पुणे, नगर, निघोज, सोनई, बीड येथून सहभागी झाले होते. या स्वयंसेवकांनी हे स्वच्छता अभियान राबवत सुमारे पाच ट्रक कचरा पंढरपुरातून आषाढीच्या दुसऱ्या दिवशी जमा करून त्याची विल्हेवाट लावली. आषाढी वारीनंतर पंढरपूर परिसरात जे घाणीचं साम्राज्य पसरते ते स्वच्छ करण्याचं काम नगरमधील या तीनशे सत्तर युवकांनी केलं. तसेच गेल्या अकरा वर्षांपासून हे कार्य सुरू आहे. सामाजिक भान ठेवत तसेच कुठल्याही प्रकारच्या वा कुणाच्या मदतीची अपेक्षा न ठेवता नगरच्या तरुणांनी स्वच्छतेचं काम केलं. सकाळी आठ वाजेपासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत असं पूर्ण दिवसभर स्वच्छता केली आहे. यासाठी स्वयंसेवकांची विविध पथके वेगवेगळे करून जवळपास बारा ट्रकपेक्षा जास्त कचरा संकलित करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली. यामध्ये पंढरपुरातील पासष्ट एकराचा वारी तळ, गोपाळपूर, वाळवंट परिसर, चंद्रभागा नदी परिसर, भक्तिमार्ग आदी भाग स्वच्छ करण्यात आला. यामध्ये प्लास्टिक पिशव्यांचा खच, द्रोण, ग्लास, केळीच्या साली, कुजलेले अन्न, तुटक्या चपला, पिशव्या, चंद्रभागेत भाविकांनी टाकलेले कपडे आदी भाग स्वच्छ करण्यात आले. या अभियानासाठी विशेष सहकार्य आमदार बबनदादा पाचपुते, आमदार sangramjagtap आणि युवा नेते उदयन गडाख यांचे सहकार्य लाभले. गेल्या अकरा वर्षांपासून आषाढी एकादशीनंतर पंढरपूरमध्ये स्वच्छता अभियान आम्ही राबवत आहोत आणि आज त्याला अकरा वर्ष पूर्ण झाले. यापुढेही ही सेवा अविरत सुरू राहील. स्वच्छतेच्या कार्याकडे खरं तर सर्वांनी लक्ष देण्याची गरज आहे. आज आम्ही तब्बल तीनशे सत्तर लोकांनी स्वच्छता अभियान केलं. यापुढेही ही सेवा मी अविरत सुरू ठेवणार आहोत. यामध्ये जास्तीत जास्त युवकांनी सहभागी व्हावं, तसेच चंद्रभागेमध्ये भाविकांनी अंधश्रद्धेपोटी कपडे व चपला टाकून घाण करू नये असं आवाहन करण्यात आलं.
आम्ही मागल्या अकरा वर्षापासून अ, पंढरपूरमध्ये पूर्ण सगळ्यांचा एकच सूर, स्वच्छ करू पंढरपूर, ह्या निमित्ताने एक स्वच्छता अभियान राबवतोय. ह्या अभियानाचा उद्देश असा आहे की ज्यावेळी मी लहानपणी अ, वारीला यायचो तेव्हा बघायचो इतकी अस्वच्छता असायची की त्या पांडुरंगाच्या दर्शनाने जी मिळाली शांती आहे ती चंद्रभागेत आल्यावरती अजून वाढण्याऐवजी ती भंग व्हायची. तर एक स्वप्न होतं की आपली चंद्रभागा स्वच्छ असावी जशी गंगामय्या स्वच्छ आहे. आणि ह्या निमित्त अकरा वर्षापासून तोच संकल्प लहानपणापासून जो मी केला त्याच्या संकल्पाने अकरा वर्षाने सातत्याने आमचे जे काही तीनशे ते पाचशे युवक इथे येतात. चंद्रभागा असेल बरोबर, आपला वारीचा जो मंदिर परिसर आहे बरोबर, जे वाखरीपासून जे येणारे एरिया आहे किंवा पासष्ट एकर तळ आहे, हे सगळं म्हणजे टॉयलेट सहित त्याच्यातली आम्ही पूर्णपणे घाण काढतो. आणि आम्हाला त्याच्यात बाबा असं वाटतं की आमचा विठ्ठलच त्याच्यात आहे. म्हणून आम्ही कोणत्याही कुणाकडून म्हणजे ना सरकारकडून ना कुणाकडून कशाचीच अपेक्षा न करता निस्वार्थीपणे मी आणि माझ्याकडचे जे काही सहकारी आहेत सर्व तन मन आणि धन तिन्ही पण गोष्टी टाकून इथं स्वच्छता अभियान राबवतात.
किती जण आहेत टोटल?
आज ह्यावेळी आमच्याकडे ह्या अभियानामध्ये तीनशे सत्तर लोक ह्यावेळेस अभियानात सहभागी आहेत. पुढचा उद्देश असा आहे की आम्ही इथे पाहतोय की वेगवेगळी लोक आहेत की ज्यांना कॉन्ट्रॅक्ट किंवा काय आहे, जर आम्हाला संस्था म्हणून याचा काही सहभाग मिळाला म्हणजे पैसे पाहिजेत म्हणून नाही, पण एक संस्था म्हणून आम्हाला किंवा आम्हीच नाही कोणती पण संस्था आहे, म्हणजे आज वेगवेगळ्या जवळजवळ पंढरपूरमध्ये चार ते पाच संस्था आहेत ज्या काम करतात किंवा झटतायत स्वच्छतेसाठी. जर कन्स्ट्र कॉन्ट्रॅक्टर ह्या पद्धतीपेक्षा जर संस्थांना एन जी ओला जर सहभाग मिळाला तर मला नक्कीच वाटतंय की आपण ह्या म्हणजे स्वच्छ सुंदर हा जो परिसर आहे त्यात मदत होईल करण्यासाठी.
या मोहिमेत विलास हारदे, ॲडव्होकेट सुनील गडाख, ठकाराम गायखे, विष्णू लाळगे, संस्थेचे सचिव योगेश काकडे, अनिकेत निंबाळकर, महेश आजबे, अर्जुन सोनवणे, सुभाष सुतार, सोमनाथ पाबळे, महेश लुंगसे, सुनीता घाडगे आदी उपस्थित होते.